दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्था दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा.
श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth महाराज की जय. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
त्या मातेने काय केलं तर त्या बालका त्यांना ब्रह्मा विष्णू महेश यांना बालकं करून घेतली आणि त्यांची इच्छा पूर्ण करून दिली. अग्नीवर शिजव न शिजवलेलं अन्न ते.
अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. बाय the way, me Pritesh Mirkute आणि आज आपल्या गावामध्ये स्वामी महाराजांचा सप्ताह चालू आहे, त्याचा आज सहावा दिवस आहे. अ, आज अ, Datta Jayanti उत्सव कसा साजरा करतात तो ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर अ, कसा साजरा करतात आणि काल Datta Jayanti होती पण आज का साजरी केली हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. अ, जसे मी तुम्हाला या दोन तीन दिवस जे व्हिडिओ टाकलेत किंवा जे यागाचे यागाचे वगैरे व्हिडिओ टाकले ते भरपूर त्याचा प्रतिसाद मिळाला आहे. तर असेच जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth लिहून पाठवा. तर चला जाऊया आपण अ, मठामध्ये.
नैवेद्यं समर्पयामि. यानंतर यजमान यजमानाने प्रदक्षिण दाखवून प्रदक्षिण दाखवून हातात घ्यायचं आहे आणि यज्ञकुंडाजवळ उभं राहायचं आहे. दुर्गासप्तशती चौथा अध्याय वाचावा. अग्ने नमः, अग्नेय स्वाहा. हा, बोलायचं. अग्ने इदं मम. हा, इदं मम. हा, घ्या. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती
महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब.
श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
श्री अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली
महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब.
श्री अंबा माता की जय. श्री
श्री अंबा माता की जय.
श्री अंबा माता की जय.
उदयोस्तु.
श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा Shri Swami Samarth दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा. दिगंबरा नरसिंह स्वामी दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा मोरे दादा दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा मोरे दादा दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा मोरे दादा
दिगंबरा दिगंबरा गुरु माऊली दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा Swami Samarth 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 दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्री Swami Samarth दिगंबरा. दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा Shri Swami Samarth दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा Shri Swami Samarth दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा Shri Swami Samarth दिगंबरा.
श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. ऐशी शिष्याची विनंती, ऐकोनी सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती, प्रीती पावो गुरुचरणी. ऐक शिष्या चुडामणी, धन्य धन्य तुझी वाणी, आठवते ते तुझ्या प्रश्नी, अधिमध्यावसानक प्रश्न केला बरवानिका, सांगेन तुझ विवेका, अत्रि ऋषीच्या पूर्वका, सृष्टी उत्पत्ती पासून पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्व ठाई, आपो नारायण म्हणून पाणी, वेद बोलती याची कारणे, उदक आपो नारायण पण सर्व ठाई वास गुण, बुद्धी संभवे प्रकृत गुण, अंड निर्मिले हिरण्यगर्भ, तेची ब्रह्मांड नाम झाले. रजोगुणे ब्रह्मयासी निर्मिले, हिरण्यगर्भ नाम पावले. देवता एक एक होते, तेची ब्रह्मांड देखा, फुटोनी शकले नाहीत वेका. एक आकाश एक भूमिका, कोणी भेदी शकले दोन्ही. ब्रह्मा तेथे उपजली, रचली चौदाही भुवनी. दाही दिशा मानस वचन, काळ काम क्रोधाजित सकळ. पुढे सृष्टी रचावयासी, सप्तपुत्र उपजले मानसी. नामे सांगेन परियेसी, सात जण ब्रह्मापुत्र. मरीची अत्री अंगिरस, पुलस्त पुलह अत्रुवसी. रेणू घेईल कमळस्थान, कवच देवाचे हिरोणी. एखाद्या ते वर देताची जाण, तोही आमते मारू शके. त्यासी करावा उपाय, तू जगदात्मदेवराय, जाईन आमचा स्वर्ग ठाय. ऐकोनी अतिथीचे वचन, अनुसंधा करे चिंतन. आले विप्र पहाव्या म्हणा, आरणिक पुरुषोतील. नग्न होऊनी सती देखा, घेऊन आली अन्नदका. तव तेची झाली बाळका, ठाया पुढे बाळका.
चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा Shri Swami Samarth दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा Shri Swami Samarth दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा Shri Swami Samarth दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा Shri Swami Samarth दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगं.
दत्त महाराजांची आरती आपले जबाबदार सेवेकरी श्री सुजित माणिक पाटील सपत्नीक यांच्या हस्ते इथे पार पडत आहे. परिसिंचयामि. तुळशीपत्र महाराजांच्या चरणी व्हायचं आहे. या हातात परत एकदा तुळशीपत्र घेऊन नैवेद्यभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं आहे. ओम तत्सत्वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. तुळशीपत्र महाराजांच्या चरणी व्हायचं आहे. या परत एकदा हातात तुळशीपत्र घेऊन नैवेद्य महाराजांना भरवण्याची क्रिया करायची आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. Shri Swami Samarth महाराजाय नमः. नैवेद्यं समर्पयामि. तुळशीपत्र महाराजांच्या चरणी व्हायचं आहे. या तिथे तामण आहे, त्यावर पाणी तांबडात सोडायचं आहे. मद्यपानीयं समर्पयामि.
Shri Swami Samarth. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. नमकारा अनन्य शरणागत या दासा तव पदी थारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय भव हरारे इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरारे. जय जय सद्गुरु Swami Samarth. आरती करू गुरुवर्यारे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देयारे. जय श्री आत्मज श्री Dattatreya Aarti अवधूता.
जगत प्रभू तुझे लीला न जाणे कुणी, देवा विघ्नहरी आम्हावर करी
आडो न माया गुणी. आनंद कंद विमला ज्ञान स्वरूपा साक्षी सदैव हृदयस्थै माय बापा.
गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू,
करुणी मनीचे हित बुध सारे वन कवणा गाऊ. निशिदिन परिणत दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. करुणी मनीचे हित गुज सारे वदकवणा गाऊ.
Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri नमः. ओम राम चिरंजीवे नमः. ओम राम.
चिरंजीविने नमः. ओम राम चिरंजीविने नमः. ओम.
त्यांनी समोर दरबारासमोर यायचं आहे. ज्यांनी मुलुंडला सेवा देत कित्येक वर्ष दरबारात, मुलुंडच्या दरबारात सेवा देत असताना महाराजांनी त्यांनी विनंती केली की ऐरोलीत सुद्धा हा दिंडोरी प्रणित मार्ग सुरू व्हावा आणि आज त्या मार्गाचा वटवृक्ष जो बहरलेला आहे, मग ऐरोली सेक्टर पाच पासून सुरुवात झाली. प्रथमतः दत्त मंदिरात ती आरतीची सुरुवात झाली, त्याच्यानंतर पाच मध्ये आज तेच कार्य पुन्हा सेक्टर सतरामध्ये सिद्धिविनायक मंदिरात देखील चालू आहे आणि त्याचाच हा भाग दिवाकोळीवाडा केंद्र आणि या दिवाकोळीवाडा केंद्रातनं महाराजांची सुरू सेवा सुरू होत असताना संपूर्ण नव्या मुंबईत आज बेचाळीस केंद्र आहेत. बेचाळीस केंद्रात हा दिंडोरी प्रणित मार्ग सुरू होतो. मी नवले सर, नवलेताई यांना विनंती करतोय, आमचे समाजसेवक राजेश मडवी आणि रेश्मा मडवी यांचा आपण सन्मान करायचा आहे. आशीर्वादाचा
Shri Swami Samarth महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. Shri Swami Samarth गुरुमाऊली की जय. भारत माता की जय.
धन्यवाद. हे बघा, प्रसाद हातात येतोय, कोणी गडबड करू नका. या प्रसादासाठी आपण सात दिवस इथं सेवा दिले. आमचे जबाबदार सेवेकरी सुजित पाटील सपत्नीक आपण इथे यायचं आहे.
वाडा. तुम्हा सर्वांना निलेश पाटलांनी आता कालखंड सांगितलेला आहे, परंतु मी एक छोटासा.
अनुसया मातेने ती केली, ब्रह्मा विष्णू महेश आले, नंतर तो दत्तावतार झाला. पण बऱ्याच लोकांचा गैरसमज असा आहे की अनुसया मातेला नग्न होऊन ते जेवण वाढायला सांगितलेला, त्याचा अर्थ नग्न नसून तो अनग्न आहे. अनग्न या शब्दाचा अर्थ असा की कुठलंही अन्न अग्नीवर शिजवलेलं नाही पाहिजे. आता अग्नीवर शिजवलेलं अन्न नाही पाहिजे म्हणजे ते कुठलं असेल? कुठलं असेल? आईचं दूध.
आईचं दूध हे अग्नीवर शिजवलेलं न शिजवलेलं म्हणजे अन्न आहे. म्हणून त्या अनुसया मातेला ती आड घातली ब्रह्मा विष्णू महेशाने आणि ती पतिव्रता होती, ती तिने ओळखून घेतलं की ही माझी सत्व परीक्षा चालू आहे. आणि त्याच वेळी कुठलीही माता जवान असल्यानंतर ती परपुरुषासमोर तशी येऊ शकत नाही. म्हणून त्या मातेने काय केलं तर त्या बालका त्यांना ब्रह्मा विष्णू महेश यांना बालकं करून घेतली आणि त्यांची इच्छा पूर्ण करून दिली. अग्नीवर शिजव न शिजवलेलं अन्न ते करण्यास देण्यासाठी त्यांना स्तनपान केलं आणि ब्रह्मा विष्णू महेश दत्तगुरूंचा तो अवतार सुरू झाला. तो बरोबर ठीक बारा वाजता. म्हणून माध्यान्हकाळी आपण या गुरुचरित्राप्रमाणे आपण तो उत्सव साजरा करतोय. आज आपला सर्वांचा उपवास आहे, सर्वांचा, आपला सर्वांचाच नाही तर आपल्या महाराजांचा सुद्धा आज उपवास आहे. म्हणून कृपया आपण कोणी इथे आज महाप्रसाद नाही तर आज सगळा दोन टाइम फराळ असणार आहे. आलेल्या
Shri Swami Samarth. कुणीही वरती दबा गाभाऱ्यात जायचं नाही आहे, खाली खालूनच दर्शन करायचं आहे. उद्या.
कोणी जाऊ नये. गुरूंचं दर्शन घेण्यासाठी रीती असते, कोणी जाऊ शक जाऊ नये. यथाशक्ती यथामती जे काही आपले हात प्रेरणाने करा, घेण्याने करा. महाराज माझे हात प्रेरणाने करा, हे हात दानाचे करा, घेण्याचे नको.
Swami Samarth म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम Swami Samarth म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. Shri Swami Samarth जय जय Swami Samarth महाराज, Shri Swami Samarth जय जय Swami Samarth. Shri Swami Samarth जय जय Swami Samarth महाराज, Shri Swami Samarth जय जय Swami Samarth. Shri Swami Samarth जय जय Swami Samarth.